मुळात असं आहे की 1969 ते 71 साली केंद्र सरकारचा जो भारत अँल्युमिनियम प्रोजेक्ट सुरू होणार होता, तर त्याकरता शिरगाव, उद्यमनगर, मिरजोळे आणि Ratnagiri ह्या भागातली जवळजवळ 1100 ते 1200 एकर जमीन त्यांनी संपादित केली. पण केंद्र सरकारने तो भारत अँल्युमिनियम प्रकल्प हा सुरू केलाच नाही. तर त्यावेळेला तो प्रकल्प सुरू झाला नाही एक गोष्ट, पण त्यावेळेला ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी प्रकल्पाकरता भूसंपादित केलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांना परत न देता त्यावेळच्या कलेक्टरनी त्या परस्पर उद्योग विभागाकडे म्हणजे MIDCकडे हस्तांतरित केल्या आणि तेव्हापासून हा सगळा शेतकरी वर्ग हा त्या जमिनीचा जो मालक होता तो त्या जमिनीपासून मुकलेला आहे. आणि या ह्याच्यामध्ये आम्ही त्या आत्तापर्यंत आम्ही सरकारला सांगतो की ज्या जमिनी तुम्ही अधिग्रहित केल्यात त्या एकतर आम्हाला परत द्या, किंवा आता त्या जर तुम्हाला परत देता येत नसतील तर आत्ताच्या बाजारभावाप्रमाणे जी काही किंमत होईल तर ती किंमत तरी आता आम्हा प्रकल्पबाधित शेतकऱ्यांना मिळावी अशी आमची मागणी आहे. आणि याकरता आम्ही वारंवार उपोषण करतोय आणि त्या उपोषणाची योग्य ती दखल सरकार दरबारी घेतली जाईल अशी आम्हा सगळ्यांना आशा आहे.
अल्युमिनियम बाधित प्रकल्प शेतकरी संघ आहे. त्यांच्या जे अल्युमिनियम प्रोजेक्ट येणार होता 1971-72ला आमच्या त्या जमिनी सरकारने अधिग्रहण केल्या होत्या, पण आज तक त्या जमिनीमध्ये सुमारे 1200 ते 1500 एकर जमीन आमची त्यावेळी शेतकऱ्यांनी घेतली होती. आज तक तिथं कोणताही उद्योग सरकार आणू शकलं नाही, कोणत्याही नोकऱ्या उपलब्ध करू शकलं नाही. त्याच्यामुळं आज आम्ही ती जमीन आमची परत द्यावी, परत मागावी अशी आमची मागणी आहे की आम्हाला त्या परत जमिनी परत कराव्यात, अन्यथा आम्ही अशाच प्रकारे असे आंदोलन करत राहू आणि सरकारला वेठीस धरू. सरकारने आमच्या मागण्या मान्य कराव्यात अशी आमची अपेक्षा आहे सरकारकडे.